गौतमी पाटील नाव ऐकले होय का नाही? बघितलंय का? तर त्या शाळा चालकांनी, कंपनीवाल्यांनी मुलांना दाखवायला गौतमीचा डान्स ठेवला. शाळा चालवायला द्या म्हणून परवानगी मागितली, सरकारने दिली आणि ती परवानगी दिली आणि परवानगी घेऊन शाळा ताब्यात घेतल्याच्या नंतर पहिल्या महिन्यात एक कार्यक्रम त्यांनी शाळेत ठेवला. काय कार्यक्रम असेल? तो कार्यक्रम असा होता की हल्ली महाराष्ट्रामध्ये नृत्य क्षेत्रात एक नाव फार पुढे येतं, त्या नाव असं आहे गौतमी पाटील. कधी ऐकलंय का गौतमी पाटील नाव ऐकले होय का नाही? बघितलंय का? तर त्या शाळा चालकांनी, कंपनीवाल्यांनी मुलांना दाखवायला गौतमीचा डान्स ठेवला. आता शाळेमध्ये मुलांच्या सोबत या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी ठेवत असाल तर कसं सरकार आहे? मुलांना काय शिकवायचं, त्यांच्यावर कसे संस्कार करायचे? आज ही स्थिती या ठिकाणी बघायला मिळते.